अजूनही मकर संक्रांत संपली नाहीये बरं का. मकर संक्रांत संक्रांतीपासून पुढे दहा दिवस म्हणजे रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. म्हणूनच आज आपण पुन्हा एकदा मकर संक्रांतीचीच रेसिपी पाहणार आहोत. याआधी आपण तिळाचे मौसूद लाडू, तिळाचे कडक लाडू, तिळाची चिक्की आणि गुळपोळी या रेसिपी पाहिल्यात. या सगळ्यांपेक्षा वेगळी रेसिपी आज आपण पाहतोय. आज आपण पाहतोय मौसूद अगदी सोनपापडीसारखी खुसखुशीत तिळाची गजक बर्फी. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अगदी बोट लावताच तुटणारी आणि जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारी तिळाची मौसूद गजक बर्फी. गजक बर्फी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो गावरान पांढरे तीळ घ्यायचे आणि पाव किलो पिवळा गूळ घ्यायचा आहे. आपल्याला चिक्कीचा गूळ वापरायचा नाही आहे, साधाच गूळ वापरायचा आहे. एक चमचा वेलची जायफळ पूड घ्यायची आणि दोन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. आता आपल्याला ज्या ट्रेमध्ये बर्फी सेट करायची आहे ना त्या ट्रेमध्ये आतमधून अशा पद्धतीनं बटर पेपर लावून घ्यायचा आहे आणि या ट्रे व्यतिरिक्त एका ताटावर किंवा पाट्यावर आपल्याला अशा पद्धतीनं बटर पेपर पसरवून घ्यायचा आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत आणि हे पांढरे तीळ आपल्याला सुरुवातीचा एक मिनिट मोठ्या आचेवर एकसारखे हलवत राहायचे आहेत आणि नंतर मात्र मंद आचेवर एकसारखे रंग बदलेपर्यंत हलवत राहायचे आहेत. लक्षात ठेवा, पांढरे तीळ भाजताना अजिबात घाई गडबड करायची नाही आहे, कंटाळा करायचा नाही आहे. मंद आचेवरच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ भाजताना खूप काळजी घ्यावी लागते. पांढरे तीळ थोडे जरी करपले ना तर मग आपली बर्फी कडवट लागेल. हे पहा, जवळजवळ सात ते आठ मिनिटं मंद आचेवर एकसारखं परतत राहिल्यानंतर आपले तीळ तडतड उडायला लागलेत आणि त्यांचा रंगही बदलला आहे. याचा अर्थ आपले पांढरे तीळ अगदी खमंग खरपूस भाजले गेले आहेत. आता हे तीळ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पांढरे तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला हे तीळ बारीक करून घ्यायचे. परंतु तीळ बारीक करताना आपल्याला मिक्सरचं बटन एकसारखं फिरवायचं नाही आहे, तर मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद असं करत करत आपल्याला हे तीळ बारीक करून घ्यायचे. जर आपण मिक्सरचं बटन एकसारखं फिरवत फिरवत तीळ बारीक केले ना तर तिळांना तेल सुटेल आणि पावडर चिकट होईल. आणि हे पहा, तीळ अगदी बारीक व्हायला हवेत असे का नाही, अर्धवट बारीक झाले तरी सुद्धा चालणार आहे. आपली तिळाची पहिली बॅच बारीक करून झालेली आहे. मिक्सरचं भांडं छोटं असल्यानं मी दोन बॅचमध्ये हे तीळ बारीक करणार आहे. हे पहा, आपले सगळे तीळ बारीक करून झालेत. तयार झालेली तिळाची पावडर आपल्याला अशा पद्धतीनं पसरून घ्यायची आहे आणि बाजूला ठेवून द्यायची, म्हणजे ती पूर्णपणे थंड होईल. आता ज्या कढईमध्ये आपण पांढरे तीळ भाजून घेतले होते ना तीच कढई आपल्याला पुन्हा गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हा गूळ आपल्याला वितळेपर्यंत मंद आचेवर एकसारखा हलवत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात मोठी किंवा मध्यम करायची नाही आहे, मंद आचेवरच आपल्याला हा गूळ एकसारखा हलवत राहायचा आहे. मी त्याच पिवळ्या गुळाचा वापर करतोय, परंतु जर तुम्हाला काळा सेंद्रिय गूळ वापरायचा असेल तर तसंही तुम्ही करू शकता, परंतु गूळ मऊ असायला हवा, खरखरीत नाही.
दहा मिनटं एकसारखं मंद आचेवर हलवत राहिल्यानंतर आता आपला गूळ पातळ झाला आहे. परंतु गूळ पातळ जरी झाला असला तरीसुद्धा आपल्याला हा गूळ उकळी येईपर्यंत एकसारखा मंद आचेवर हलवत राहायचा आहे. या गुळाच्या सिरपला एकदा चांगली उकळी आली की आपल्याला त्याचा पाक तयार झाला का ते एकदा चेक करायचं आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे आणि या पाण्यामध्ये या गुळाच्या सिरपचे आपल्याला चार पाच थेंब घालायचे आहेत. चार पाच थेंब घातल्यानंतर ते बोटाच्या सहाय्यानं गोळा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला गुळाचा गोळीबंद पाक तयार करायचा आहे. आपली गोळी तर तयार होतीये, परंतु ती लांबवली असता लांबली जाते. आपल्याला असा पाक नको आहे. आपली गोळी लांबली जाता कामा नये. गोळी लांबली जाते याचा अर्थ आपली बर्फी चिकट चिवट होणार आहे, ती दातांना खाताना चिकटणार आहे. म्हणजे आपला गोळीबंद पाक अजूनही तयार झालेला नाही आहे. म्हणून हे सिरप आपल्याला मंद आचेवर आणखीन दोन तीन मिनटं एकसारखं हलवत राहायचं आहे. आणखी दोन तीन मिनटं मंद आचेवर एकसारखं हलवत राहिल्यानंतर आपलं गुळाचं सिरप आता घट्ट झालेलं आहे आणि गुळाच्या सिरपचा रंग देखील बदलला आहे, डार्क रंग झाला आहे. आता पुन्हा एकदा हे सिरपचे पाच सहा थेंब पाण्यामध्ये घालायचे आणि ते गोळा करायचे. सिरपची गोळी तयार होतीये. आता ही गोळी थोडीशी दाबायची आहे, तिच्यावर फुंकर मारायची आहे, दहा पंधरा सेकंद थांबायचं आहे, म्हणजे ती थोडी थंड होईल. थंड झाल्यानंतर ही गोळी एका वाटीमध्ये टाकायची आहे. ऐकलात ना आवाज? असा टणकन आवाज यायला हवा आणि गोळी तोडल्यानंतर असा कटकन आवाज यायला हवा. वाटीत टाकल्यानंतर गोळीचा टणकन आवाज येतोय आणि तोडल्यानंतर खटकन, याचा अर्थ आपला गुळाचा गोळीबंद पाक तयार झाला आहे. आता या सिरपमध्ये आपल्याला एक चमचा वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. साजूक तुपाने छान चकाकी येते. यानंतर यामध्ये आपल्याला आपण मिक्सरवर बारीक केलेले पांढरे तीळ घालायचे आहेत आणि ते या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सुद्धा मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवतच राहायचं आहे. जोपर्यंत याचा गोळा होत नाहीये तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. दोन मिनिटं मंद आचेवर एकसारखं हलवत राहिल्यानंतर याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता ताबडतोब गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला या बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. मिश्रण बटर पेपरवर काढून घेतल्यानंतर हे मिश्रण आपल्याला स्पॅच्युलाच्या किंवा वाटीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे हे मिश्रण गोल गरगरीत किंवा चौकोनीच पसरून घ्यायला हवं असं काही नाही, कसंही वेडवाकडं पसरलं तरी सुद्धा चालणार आहे. पसरवेपर्यंत मिश्रण थोडंसं कोमट होतं. थोडंसं कोमट झालं ना किंवा लाटण्याच्या साहाय्यानं हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे किंवा आपल्याकडे खेचून घ्यायचं आहे. शक्य असेल तितकं पातळ लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतल्यानंतर हे मिश्रण तासाभरासाठी आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तासाभरानंतर थंड झालं की लाटलेली ही तिळाची पट्टी आपल्याला या बटर पेपरपासून वेगळी करून घ्यायची, सोडून घ्यायची. लगेचच वेगळी होते, अजिबात चिकटत नाही. जर तुमच्याकडे अशा प्रकारे बटर पेपर उपलब्ध नसेल तर लाकडी पोळपाटाला किंवा लाकडी पाटाला साजूक तूप लावून घ्यायचं आणि त्यावर हे मिश्रण पसरवून घ्यायचं. आता ही तिळपट्टी मी तुम्हाला तोडून दाखवतो. आवाज तर आहे का?
पाहताय ना तुम्ही, आपल्या गुळाचा पाक अगदी परफेक्ट तयार झाला होता, त्यामुळे आपली ही तिळपट्टी अगदी कुरकुरीत झाली आहे. आता एक ताट घ्यायचे आणि या ताटामध्ये आपल्याला या सगळ्या तिळाच्या पट्टीचे जितके शक्य असेल तितके छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे पहा, आपल्या तिळाच्या पट्टीचे अगदी पटपट पटपट तुकडे होत आहेत आणि हाताला अजिबात चिकटत नाही आहेत. आपल्या सगळ्या तिळाच्या पट्टीचे तुकडे तयार झालेत. एक प्रकारे आपली तिळाची कुरकुरीत चिक्कीच तयार झाली आहे. जर तुम्हाला ही चिक्की म्हणूनच खायची असेल तर मिश्रण लाटल्यानंतर कोमट असतानाच त्याचे चौकोनी एकसारखे तुकडे करून घ्यायचे आणि हवाबंद बरणीत किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवायचे, म्हणजे आपल्याला ते चिक्की म्हणून खाता येतील. परंतु आज आपल्याला चिक्की करायची नाहीये,
तर गजक बर्फी करायची आहे.
आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं. चटणीचं भांडं अर्ध भरेल इतपत तुकडे आपल्याला या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्सरवर आपल्याला हे तुकडे बारीक करून घ्यायचे आहेत. परंतु मिक्सरचं बटन फिरवताना आपल्याला थांबून थांबून फिरवायचं आहे, म्हणजे बटन चालू करायचं आहे, बंद करायचं आहे, चालू करायचं आहे, बंद करायचं आहे, असं सात आठ वेळा करायचं आहे आणि सर्वात शेवटी दहा पंधरा सेकंद ते एकसारखं फिरवायचं आहे. म्हणजे मग आपली अशी बारीक पावडर तयार होईल. ही बारीक पावडर आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. चार पाच बॅचमध्ये आपल्याला हे तुकडे बारीक करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला मिक्सरचं बटन एकसारखं एक दोन तीन एक दोन तीन असं फिरवायचं नाही आहे, तर थांबून थांबून फिरवायचं आहे. जर मिक्सरचं बटन एकसारखं फिरवलं तर आपल्या पावडरला तेल सुटेल, ती चिकट चिवट होईल. जर ही पावडर चाळण्याची गरज वाटत असेल तर चाळून घ्यायची, परंतु मला तरी अजिबात गरज वाटत नाही आहे. अगदी फाईन पावडर तयार झाली आहे म्हणून मी चाळून घेणार नाही आहे. आता ही पावडर आपल्याला एखाद्या बोलमध्ये घालायची आहे आणि तिचा मुटका तयार करून पाहायचा आहे. घट्ट असा मुटका तयार व्हायला हवा. हे पहा, आपल्या पावडरचा मुटका तर तयार होतोय, पण तो इतका घट्ट होत नाही आहे, भुसभुशीत होतोय. म्हणून आपल्याला यामध्ये तीन चमचे साजूक तूप घालायचे. आता हे साजूक तूप आपल्याला या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे. प्रत्येक कणाला हे साजूक तूप लागायला हवं. आणि हो, खूप साजूक तूप घालायचं नाही आहे, दोन ते तीन चमचे इतपतच साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे आपल्या पावडरला थोडंसं बाइंडिंग मिळेल. हे पहा, साजूक तूप व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता मुटका तयार केला ना, तर घट्ट असा मुटका तयार होतोय, पहिल्यासारखा भुसभुशीत नाहीये. हे पहा, जर तो तोडला तर तुटतोय. याचा अर्थ आपलं गजक बर्फीचं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता आपण बटर पेपर लावून जो ट्रे तयार करून ठेवला आहे ना, त्या ट्रेमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घालायचं आहे आणि मिश्रण घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर हे मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं सगळ्या बाजूंनी अशा पद्धतीनं दाबून दाबून घ्यायचं आहे.
जर चमच्याच्या साहाय्यानं हे मिश्रण सगळ्या बाजूंनी एकसारखं दाबलं जात नसेल तर हे पहा अशा प्रकारचा एखादा स्पॅच्युला घ्यायचा आहे आणि या स्पॅच्युलाच्या साहाय्यानं हे मिश्रण आपल्याला दाबून घ्यायचं आहे किंवा मग बटाट्याच्या म्हणजे पावभाजीच्या मॅशरनं हे मिश्रण दाबायचं आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर आता भाजलेल्या पांढऱ्या तिळांनी आपल्याला हे बर्फीचं मिश्रण सजून घ्यायचं आहे. तीळ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला पटॅटो मॅशरनं किंवा वाटीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपले तीळ खाली पडणार नाही, आतमध्ये चांगले दबून राहतील. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटचे काप किंवा किसलेलं सुकं खोबरं याने देखील हे बर्फीचं मिश्रण सजवू शकता. आपलं बर्फीचं मिश्रण ट्रेमध्ये अगदी व्यवस्थित दाबून झालेलं आहे. आता हा ट्रे आपल्याला एक तासाभरासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. म्हणजे आपण साजूक तूप घातले ना, ते साजूक तूपसुद्धा घट्ट होईल, गोठेल आणि मग त्याच्या चांगल्या वड्या पडतील. म्हणजे लगेचच तासाभरातच वड्या पाडायला हव्यात असं काही नाही. तुमच्याकडे आज वेळ नसेल तर तुम्ही उद्या देखील यापासून वड्या पाडू शकता. तासाभरानंतर आपलं हे वडीचं मिश्रण पूर्णपणे गोठलं. हे पहा, दाबलं तरी हाताला अजिबात लागत नाहीये किंवा खाली दबतही नाहीये. आता हे मिश्रण आपल्याला या ट्रेपासून वेगळं करायचं, बाहेर काढायचं आहे. आपण बटर पेपरचा वापर केल्यामुळे लगेचच मिश्रण आपल्याला ट्रेच्या बाहेर काढता येतं. जर आपण या ट्रेला तेल किंवा तूप लावून घेतलं असतं ना, त्यावर मिश्रण सेट केलं असतं ना, तर कदाचित हे मिश्रण ट्रेच्या बाहेर काढताना तुटलं असतं. मिश्रण ट्रेच्या बाहेर काढल्यानंतर आपल्याला जास्तीचा बटर पेपर काढून टाकायचा आहे आणि या मिश्रणाच्या आपल्याला साधारणपणे दीड ते दोन इंच आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्यात. परंतु वड्या आपल्याला डायरेक्ट पाडायच्या नाही आहेत, तर आधी मार्किंग करून घ्यायचे आणि मग वड्या पाडून घ्यायच्यात. पाहताना तुम्ही आपल्या वड्या कशा पटकन पडतात, म्हणजे खूप काही जोर लावण्याची गरज पडत नाहीये. उलट मी तर म्हणेल तुम्ही या वड्या अतिशय काळजीपूर्वक पाडा, कारण आपलं मिश्रण अजिबात चिकट झालेलं नाही, अतिशय भुसभुशीत खुसखुशीत झालेलं आहे. आपण आज चौकोनी आकाराच्या वड्या पाडतोय. तुम्हाला जर डायमंड शेपच्या म्हणजे काजू कतलीच्या आकाराच्या किंवा कापणीच्या आकाराच्या वड्या पाडायच्या असेल किंवा ट्रायंगलच्या आकाराच्या पाडायच्या असतील तर तसंही तुम्ही करू शकता. वड्या पाडतानाच तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या वड्या किती खुसखुशीत झाल्यात, अगदी सोनपापडीसारख्या खुसखुशीत झाल्या. मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवतो. पाहताय ना कशी पटकन तुटली जातीये. यावरूनच लक्षात येते की आपल्याला हा तिळाचा गजक चावण्याची अजिबात गरज नाहीये, जिभेवर ठेवता क्षणी तो विरघळणार आहे. म्हणजे ज्यांना दातांच्या तक्रारी आहेत ते सुद्धा याचा मनमुराद आस्वाद घेऊ शकतील. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तिळाची गजक बर्फी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.